भारताच्या इतिहासात दिनांक 22 जानेवारी 2024 हा दिवस सुवर्ण अक्षरात नोंदविला जाणार आहे, कारण या दिवशी अनेक वर्षांनी रामलल्ला अयोध्येतील त्यांच्या भव्य राम मंदिरात निवास करणार आहे. याच पार्श्वभूमीवर Dharashiv जिल्ह्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असून उमरगा शहरातील महिलांनी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात अयोध्येचे स्वरूप निर्माण केले होते.
तुझा छंद लागला. ना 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 ना, तुझा रंग लागला.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं, बजाओ ढोल।
उमरगा विधिज्ञ मंडळाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीणचंद्र तोतला, बार कौन्सिलचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अक्षय तोतला यांच्या घरी दिनांक 18 जानेवारी रोजी या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उमरगा शहर आणि परिसरातील मित्र परिवारातील महिला एकत्र येऊन श्रीराम चारित्र्यावर आधारित गीत गायन, भजन कीर्तनाचा आनंद लुटला. यावेळी सर्व महिला वर्ग एकमेकांना तिळगुळ देत शुभेच्छा देताना दिसून आला. यावेळी तोतला परिवारातर्फे वाण स्वरूपात श्रीराम चरित्र पुस्तक आणि साहित्य वाण स्वरूपात देण्यात आले.
मकर संक्रांति फेस्टिवल महिलाओं का फेस्टिवल होता है. यह फेस्टिवल में हम सब लेडीज़ गैदर होती है. यह हमारे लिए एक उत्सव है, छोटा सा गेट टुगेदर होता है. डेली हम लोगों हर एक के यहाँ पे हल्दी कुमकुम होता है. आज हमने भी हमारे यहाँ हल्दी कुमकुम रखा है. इस हल्दी कुमकुम के आयोजन के साथ हमने रामलला को भी हमारे यहाँ बुलाया है, जो कि पूरा भारत देश, भारत एक रामलला का आगमन कर रहा है. हर जगह रामलला की आगमन की तैयारी हो रही है. तो एक छोटा सा पर्व रामलला का हमने किया है. आज हमारे हमने रामलला को बुलाया है. एक छोटी सी अयोध्या नगरी हमने तैयार की है. आज की भजन हल्दी कुमकुम का नियोजन हमने इस तरह किया था कि इसमें पूरा रामचरित्र भजन संध्या के थ्रू कंटिन्यू की थी. इसमें हमने शबरी, राम, सीता, सीता स्वयंवर, रामलला, इन सबको बुलाया. आज हमारे यहाँ रामलला आए हैं और आज की शाम राम के नाम. जय श्री राम. जय श्री राम.
या सोहळ्यात अयोध्या नगरीत निर्माण होत असलेल्या श्रीराम मंदिराची प्रतिकृती ठेवण्यात आली होती आणि चारी दिशेला प्रभू श्रीराम प्रतिमेचे दर्शन घडत होते. एकूणच या हळदी कुंकवाच्या सोहळ्यात जणू अयोध्या नगरीचे दर्शन घडत होते. प्रतिनिधी सचिन बेद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.